पुन्हा एक रमी प्रकरण समोर आलंय आणि यावेळी भाजपची बारी आहे. भाजपच्या नेत्याला रमीचा नाद चांगलाच महागात पडलाय. तर हे सगळं पुण्यात घडलंय. पुण्यातलं वातावरण आधीच रेव पार्टीच्या बातम्यांनी तापलेलं, त्यात काल पोलिसांनी एक असा धडाकेबाज छापा टाकला की सगळ्यांचा खेळच बिघडलाय. सहकारनगर पोलीस आणि गुन्हे शाखा युनिट 2 ला गुप्त माहिती मिळाली की तळजाई परिसरातल्या एका रिकाम्या कारखान्यात गुप्त जुगार अड्डा सुरू आहे. कारखाना रिकामा, पण आत पैशांची रेलचेल आणि पत्त्यांचा धुरळा उडत होता. पोलिसांनी छापा टाकला आणि दार उघडताच समोर जे दृश्य आलं ते पाहून सगळ्यांना धक्का बसला. पत्त्यांच्या टेबलावर बसलेले कोणी साधे गल्लीतले मंडळी नव्हते, तर थेट भाजपचा पर्वती विधानसभा मतदारसंघाचा चिटणीस औदुंबर विठ्ठल कांबळे साहेब डाव रंगवत होते. त्यांच्यासोबत अजून 2-3 साथीदार होते. सर्वांचे हात पत्त्यांच्या गट्ट्यावर आणि नजरा पैशांच्या राशीवर. पोलीस सांगतात, साहेब इतक्या रंगात खेळत होते की पहिल्यांदा त्यांना पोलीस आल्याचं कळलं देखील नाही. पण एकदा हातावर बेडी बसताच डाव सोडून चेहरा पत्त्यांच्या रंगासारखाच फिका झाला. घटनास्थळावरून रोख रक्कम, पत्ते आणि जुगाराचे साहित्य पोलिसांनी जप्त केलं. सर्वांना सहकारनगर पोलीस ठाण्यात आणून गुन्हा दाखल करण्यात आला. आता गंमत म्हणजे जे पक्षाच्या सभेत संस्कार, कायदा, शिस्त यांचा गोडवा ओतत होते, तेच साहेब पोलीस पंचनाम्यात आरोपी म्हणून झळकत आहेत. परिसरात एकच चर्चा आहे, नेते मंडळींनी विकासाच्या पत्त्यांचा डाव लावायला हवा होता, पण हे तर थेट जुगाराच्या टेबलावर गेलेत. सोशल मीडियावर मात्र नेटकऱ्यांनी चांगलाच समाचार घेतलाय. याला उपक्रीडा मंत्री करूनच टाका, तर कोण म्हणतंय याला क्रीडा क्षेत्रातला अर्जुन पुरस्कारच देऊन टाका, असा सल्ला थेट मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना ते देत आहेत. भाजपच्या गोटात मात्र सध्या शांतता आहे. अधिकृत कोणतीही प्रतिक्रिया आली नाहीये, पण राजकीय प्रतिस्पर्ध्यांनी संधी काही सोडली नाहीये. या प्रकरणाचा तपास सुरू आहे, पण राजकारणात हा डाव नक्कीच लांबपर्यंत रंगणार हे पक्क आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.